शाळेचा पहिला दिवस हा अत्यंत उत्साहात आणि जल्लोषामध्ये सा साजरा करण्याचं ठरवलं होत त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापासून तर आमदारापासून पर्यंत कलेक्टर पासून ते तलाट्यापर्यंत सर्वच अधिकारी या प्रत्येक शाळेवर जात आहेत आणि पहिल्या दिवशी येणाऱ्या त्या बालकाला त्या त्या मुलाला मुलीला एक त्या आनंदाने त्यांचा वेलकम करतायत आज या ठिकाणी ज्या ठिकाणी मी बसलोय ही जिल्हा परिषदची शाळा आहे आणि याला आय एस ओ मानांकन प्राप्त झालेलं आहे तुम्ही पाहत असाल अत्यंत सुंदर अशी देखणी ही शाळा जिल्हा परिषदची आहे हे सांगून सुद्धा पटणार नाही एवढा चांगला परिसर या ठिकाणी डेव्हलप केलेला आमचे सीईओ आमचे मुख्याधिकारी मुख्याध्यापक हे सर्वजण या ठिकाणी आलेले आणि म्हणून मला वाटतं की खऱ्या अर्थानं प्रोत्साहन देण्याचं काम शासनाने केलंय त्यांचे मनापासून आभार आजचा दिवस बालकांना भविष्य घडवण्यासाठी शुभेच्छा नाही हे तर होणारच होते ना, साथी ने ने आज तो ना, ना। शार, केंद्र शासनाने डिक्लेअर केलेली ती योजना आहे आणि आजपासून त्याची अंमलबजावणी व्हायला सुरुवात झाली मला वाटतं काही दिवस किती एक वर्षभरामध्ये हे सर्व जेव्हा कम्प्लीट होईल त्या टायमाला खऱ्या अर्थानं भारतामध्ये असलेली सर्व स्थिती ही समोर येईल नाही मी मुद्दाम कारण की आता पावसाळ्याचे दिवस आहेत मुलं येतात त्यांचे पालक येत असतात आणि गरीब घरातले मुलं असतात त्यांना छत्री दिली तर तो एक सहारा त्यांना शाळा सुटली असलेलं पुस्तकं असतील किंवा इतर साहित्य ते भिजणं यापेक्षा त्यांना एक सहारा देणं किंवा त्यांना एक सहकार्य करण्याची भूमिका त्या मागे मावळ मध्ये मावळची घटना ही अत्यंत दुर्दैवी घडलेली आहे खर तर वर्क ऑर्डर झाली होती कामाला सुरुवात करायची होती परंतु ह्या पावसाच्या याच्यामध्ये तो पूल कोसळला चार लोकांचा मृत्यू झालाय सरकार सुद्धा याकडे गांभीर्याने पाहत आहे आणि सरकारने सुद्धा त्याबद्दल शोक व्यक्त केलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा निश्चितच सर्व त्याची देखभाल करणं हे कामच आहे त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी ते केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये कोणती कसूर ठेवता कामा यांनी देश सोडून जाऊ नये एवढी त्याच्याकडून अपेक्षा आहे या ठिकाणी काय युती करायची करा चांगलं करा। काम करा आम्ही पहिलेही तुम्हाला शुभेच्छा दिल्यात आताही शुभेच्छा देतो लोकांची जनभावना जर असेल तर त्या जनभावनेचा आदर राखणं हे काम असतं प्रत्येक नेत्याचं असतं आता हे किती राखतात हे यांच्या कृतीवर दिसून येत्यांमुळे शिवसेना त्यांचा अनुभव असेल तर त्या त्या पद्धतीने के त्यांनी केलेलं वक्तव्य त्याच्यात चुकीचं काही नाहीये म्हणून त्याच्या वक्तव्याला एकदम डायरेक्ट काय असं घडलंच नाही असं म्हणण्यात काही अर्थ नाही घडला असावं आणि त्याचा अनुभव अनेक अनेक लोकांना आलेलं सुद्धा आहे भरत गोगावले आणि तत्करे वाद जोरात चालू की मी त्यांचे घोटाळे बाहेर करेल माझे घोटाळे बाहेर करेल आणि भरत गोगावले म्हणतात माझा एक जरी घोटाळा बाहेर आला तर मी आमदारकीचा राजीनामा मग त्यांनी त्यांना चॅलेंज दिलं आता तटकरे त्याचा त्याच्याबद्दल त्यांनी करावं घोटाळे आणावा बाहेर या वादावर तुमचं काय मत आहे तटकरे गोगावले तो त्यांचा पारंपरिक वाद आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यात लक्ष घालतील

नेत्यांच्या विरोधात आरोप जरी केले तरी मांडीला मांडी लावून बसणे याचा अर्थच आहे की एमआयएम बरोबर जाण्याचे शुभ संकेत आहेत मावळची घटना झाली मात्र पालकमंत्री अजित पवार अजून पोहोचले एकीकडे ही घटना आहे मात्र दुसरीकडे ते चार सभा आज करतात असं असताना म्हणजे निवडणूक समिती असायला पाहिजे असं तू पाहू नाही नाही अजित दादाचं स्टेटमेंट आलेलं का पोहोचलं त्याबद्दल मला कल्पना नाही उद्धव ठाकरे हे तिथे चोर मिलने भाजप सोबत गेला मी ठरवलं असतं तर भाजप सोबत गेलो असतो पण मला भाजप विरोधात लढायचा माझ विरोधात लढा भाजप बरोबर आम्हाला त्याच्यात काय परंतु दे टोमने मारणे बंद करा मारून राजकारण चालत नाही तुमच्यातले होणारी गळती ही रोखायचा प्रयत्न करा मी वारंवार सांगतो टोमने मारून लोकांना बदनाम करून तुम्हाला तुमचं दुकान वाढणार आहे असं काही समजू नका जे दुकान आता संजय राऊत बंद करण्याच्या तयारीत आहे त्याच्याकडे लक्ष दिलेलं बरं होईल भाजप लागतंय आदानीच्या घशामध्ये मुंबई घालण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप उद्धव ठाकरे हे आता जसे जसे निवडणुका जवळ येतील ना आदानीच्या घशात मुंबई घालणार मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार मराठी माणसाच्या हक्कासाठी आम्ही लढणार हे सगळे बोगस वाक्य हे वापरणार परंतु आता मराठी माणूस जागृत झालेला आहे मराठी माणसाला माहिती आहे की यांनी असंच मूर्ख बनून गेली पंचवीस वर्ष या महानगरपालिकेवर सत्ता गाजवली आणि जे खड्डे झालेत निर्माण झालेत जे काय अॅक्सिडेंट झाले त्याला हे जबाबदार आहेत पाप जागण्यासाठी केलेला हा केविलवादा प्रयत्न आहे मला बद्दल त्याबद्दल कल्पना नाही एक उद्धव ठाकरेंचं वक्तव्य आहे ते म्हणतात की आता आपण काँग्रेस सोबत आहोत ठीक आहे पण एकेकाळी नेहरूंना वाचवणारा हा महाराष्ट्र महाराष्ट्र पूर्वीचा वेगळा आताचा यांची असलेली युती वेगळी यांनी युती केली ती सत्तेसाठी केली विचाराला गाडून सत्तेसाठी यांची जी काही मजबुरी होती ती त्यांनी दाखवून दिलेली आहे परंतु आता भविष्यामध्ये काँग्रेस यांच्या बरोबर राहणार नाही आणि शरद पवार साहेब तर राहणार नाहीच नाही असं रोज बोला होता या तो?